हे बघा, आता आपण हे कियाची गाडी आहे, तर हिचे एक ते पाच गिअर अप शिफ्ट आणि पाच ते चार डाऊन शिफ्ट कसे करायचे हे शिकणार आहे. तर हे बघा, फर्स्ट गिअर टाकताना लेफ्ट साईड प्रेस करायचं, पुढच्या दिशेने न्यायचं हे गिअर लिव्हर. हा फर्स्ट गिअर होतो. हे बघा, लगेच फर्स्टमधून सेकंड टाकताना काय करायचं आहे, हे गिअर लिव्हर न्यूट्रलमध्ये आणायचं, काही सेकंद लगेच लेफ्ट साईड प्रेस करून मागे ओढायचे. हा सेकंड गिअर आहे. नंतर थर्ड गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये यायचं, एक सेकंद लगेच मध्यभागी सरळ पुढे लोटून द्यायचं, हे गिअर लिव्हर पुढच्या दिशेने न्यायचं. हा थर्ड गिअर होतो. नंतर फोर्थ गिअर टाकताना काय करायचे, हे गिअर लिव्हर न्यूट्रलमध्ये आणायचे आणि सरळ मागे ओढून घ्यायचे हे गिअर लिव्हर. हा फोर्थ गिअर झाला. म्हणजे हे गिअर तुम्हाला स्पीडनुसार टाकायचे आणि प्रत्येक वेळेस गिअर शिफ्ट करताना तुम्हाला क्लच पूर्ण प्रेस करायचा आहे. आता आपण फिफ्थ गिअर टाकू. तर हे बघा, फिफ्थ गिअर टाकण्यासाठी आपल्याला स्पीड पाहिजे तेवढा. नंतर हा स्पीड आला आता फिफ्थ गिअरच्या नंतर आपल्याला न्यूट्रल करायची गाडी काही सेकंद, एक सेकंद लगेच लेफ्ट राईट साईड प्रेस करून पुढच्या दिशेने. हा फिफ्थ गिअर होतो. म्हणजे न्यूट्रलमध्ये यायचं आणि राईट साईड प्रेस करून पुढच्या दिशेने गिअर लिव्हर न्यायचं, म्हणजे हा फिफ्थ गिअर होता. आता परत आपण डाऊन शिफ्ट करू गिअर. तर हे बघा, स्पीड कमी होईल तेव्हा डाऊन शिफ्ट करायचे आपल्याला गिअर. तर हे बघा, फिफ्थमधून फोर्थ गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये आणायचं गिअर लिव्हर आणि सरळ मागे ओढून घ्यायचं. आता हा झाला फोर्थ. लगेच थर्ड गिअर टाकताना आपल्याला क्लच प्रेस करायचा आहे, न्यूट्रलमध्ये येऊन सरळ पुढे न्यायचं आहे गिअर लिव्हर. हा थर्ड झाला. नंतर थर्डमधून सेकंड गिअर टाकताना आपल्याला न्यूट्रलमध्ये यायचे आहे, लेफ्ट साईड प्रेस करून मागे ओढून घ्यायचे, हा सेकंड गिअर. आणि आता स्पीड कमी झाला का लगेच फर्स्ट गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये यायचं आहे आणि लेफ्ट साईड प्रेस करून पुढच्या दिशेने न्यायचं आहे, हा फर्स्ट गिअर. म्हणजे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही गिअर अप शिफ्ट आणि डाऊन शिफ्ट करू शकता, पण तुम्हाला न्यूट्रलमध्ये एक सेकंद थांबून मग तिथून गिअर शिफ्टिंग करायची, म्हणजे गिअर इझी पडतात. धन्यवाद. हे बघा, आपल्याला या गाडीचे गिअर टाकायचे एक ते पाच आणि पाच ते एक, म्हणजे एक ते पाच अप शिफ्ट आणि पाच ते एक डाऊन शिफ्ट. हे बघा, न्यूट्रलमध्ये करायची पहिले गाडीचं हे गिअर लिव्हर. हे बघा, नंतर लेफ्ट साईड प्रेस करून पुढच्या दिशेने न्यायचं आहे गिअर लिव्हरला. हे बघा, फर्स्ट गिअर झाला. लगेच सेकंड गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये यायचं, लेफ्ट साईड प्रेस करून मागे ओढायचा, हा सेकंड गिअर. लगेच थर्ड गिअर टाकताना काही सेकंद न्यूट्रलमध्ये येऊन लगेच मध्यभागी सरळ पुढे न्यायचं आहे गिअर लिव्हर, हा थर्ड होतो. नंतर फोर्थ गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये यायचं आणि सरळ मागे ओढून घ्यायचं, हा फोर्थ गिअर आहे. फिफ्थ गिअर टाकताना परत न्यूट्रलमध्ये यायचं, राईट साईड प्रेस करून पुढे न्यायचं आहे गिअर लिव्हर, हा फिफ्थ गिअर आहे. आता हे एक ते पाच अप शिफ्ट झाले, आता डाऊन शिफ्ट करू आपण.
हे बघा, डाऊन शिफ्ट गिअर करताना परत फिफ्थमधून फोर्थ गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये यायचं, सरळ मागे ओढून घ्यायचं. नंतर थर्ड गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये यायचं, सरळ पुढे न्यायचे गिअर लिव्हर. हा थर्ड गिअर झाला. लगेच नंतर सेकंड गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये येऊन मागे ओढून घ्यायचा, हा सेकंड गिअर. नंतर परत फर्स्ट गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये यायचे काही सेकंद आणि पुढे लेफ्ट साईड प्रेस करून हा फर्स्ट गिअर झाला सर.